नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो हवामानात बदल होत आहेत, मान्सूनसाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. हे सर्व असलं तरी मान्सून वेळेवरच हजर होईल असा आपला अंदाज आहे. सर्वच मॉडेल आता अंदाज बदलू लागले आहेत. महाराष्ट्रात जे एफ एस मॉडेलने फारसा पावसाचा अंदाज आज दिलेला नाही. उद्या मात्र थोडं पावसाळी वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण विदर्भ असं राहण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये असून पावसाचा जोर मात्र कमी झालेला असेल. जसं वातावरण बनायला लागतं तसं मान्सून लवकर येणार, मान्सून लवकर येणार अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित होतात. हवामान खात्याकडून देखील तारखा बदलून मान्सून कमीत कमी दोन तीन दिवस अगोदर येईल अशा प्रकारच्या बातम्या द्यायला सुरुवात झाली आहे. मात्र आपण एकोणीस तारखेला बघितलं तर अंदमानात पावसाला सुरुवात होणार आहे. चोवीस तास सातत्याने पाऊस पडल्यानंतर अंदमानात मान्सून आला असं दाख जाहीर केलं जातं. त्यामुळे एकोणीस तारखेला तरी अंदमानात पाऊस दाखवला जातोय. या पावसाचं प्रमाण वीसला वाढतंय आणि मोठं पावसाळी क्षेत्र एकवीसलाही अंदमानात आहे. त्यामुळे एकोणीस, वीस, एकवीसच्या दरम्यान अंदमानात मान्सून दाखल होईलच, परंतु केरळमध्ये या दरम्यान पावसाळी वातावरण आहे. परंतु साधारण आठवडाभराचा फरक अंदमान आणि केरळमध्ये असतो. तर आपला अंदाज आहे की फार फरक पडणार आणि वेळेवरच मान्सून दाखल होईल. मात्र मान्सूनची सुरुवात अंदमानात जोरदार असेल असं दिसतंय. आज सोळा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता स्कायमेटने दाखवली आहे. तीच परिस्थिती सतराला, मात्र अठरा तारखेपासून पाऊस उघडण्याचा अंदाज महाराष्ट्रात मिळतोय. मात्र एकोणीस तारखेपासून किंवा अठरा तारखेपासूनच केरळ आणि अंदमानात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. या अनुकूल स्थितीत वाढ प्रत्येक दिवशी होत जाणार आहे आणि खऱ्या अर्थाने वीस एकवीस तारखेपासूनच अंदमानात मुसळधार पावसाला सुरुवात होईल. दरम्यान महाराष्ट्रातील पाऊस मात्र उघडतो आहे. मान्सून वेळेत दाखल होण्यासाठी म्हणजे जी वीस, एकवीस, बावीस ही निर्धारित तारखांची कालावधी आहे, याच दरम्यान मान्सून अंदमानात दाखल होईल. मात्र एकोणतीस तारखेपर्यंत आठवडाभर अंदमानात मुसळधार पावसाचं वातावरण राहील. E C M W F मॉडेलचाही अंदाज आपण बघत असतो. आज E C M W F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये केवळ पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि दक्षिण कोकण असा पावसाळी अंदाज दिला. थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा अंदाज ई सी एम डब्ल्यू एफने दिला आहे सतरा तारखे. मात्र सर्वच मॉडेल अठरा तारखेपासून पाऊस उघडण्याचा अंदाज देत आहेत. आपण एकोणीस तारखेलाच बघतो अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळे एकूणच मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल स्थिती आहे. केरळमध्ये देखील अंदमानाबरोबरच पावसाळी वातावरण सुरू होत आहे. सध्या भारताच्या बहुतांश भागात एक हजार दहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. दोन्ही समुद्रात उच्च दाबाची स्थिती आहे. अहिल्याबाई नगरच्या भागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेला थोडी ढगाळ परिस्थिती आज सकाळीच आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आणि सुरुवात होणार असं दिसतंय. आपण कालपर्यंत ही सिस्टम यागून, बँकॉक, थायलंड या बाजूने बनेल असं पाहत होतो, परंतु तेव्हा आपण हे सांगायचा प्रयत्न करत होतो की अजून सिस्टम बनायची आहे आणि त्याला अजून त्याची जागाही अनिश्चित आहे. त्यामुळे पहिली वादळी परिस्थिती ही पूर्व भारताकडे सरकेल हे जरी निश्चित असलं तरी देखील अजून यामध्ये बदल होऊ शकतात असं दिसतंय. सध्या केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातच पावसाचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. या मॉडेलचाही अंदाज आपण ई सी एम डब्ल्यू एफचाच अंदाज मानतो. आज या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण दाखवलं आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्याबाईनगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सोलापूरच्या काही भागात दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे एकूण महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात आज या मॉडेलने तरी पाऊस दाखवला आहे. पण सतरा तारखेलाही बघतो की थोडं दक्षिणी पट्ट्यातून पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज या मॉडेलने कायम ठेवला आहे. त्यामुळे लातूर, धाराशिव, बीड दक्षिण, अहिल्याबाईनगर दक्षिण, पुणे दक्षिण, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर भागात उद्याही पावसाचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. त्यामुळे दोन दिवस तरी महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील असं दिसतंय. अठरा तारखेपासून सर्वच मॉडेल पावसाचा अंदाज कमी होतोय असं दाखवत आहेत. तर आपण बघतो की याही मॉडेलने अठरा तारखेपासून पावसाळी वातावरणाचा अंदाज दिलेला नाही. पुढे पावसाळी वातावरण कमी होत राहील, परंतु तरी देखील काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहू शकतं. तरी अठरा ते पंचवीस महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात येत नाही. दरम्यानच्या काळात शेतकरी मशागतीची कामं करू शकतात. साधारण बावीस तारखेनंतर बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती निर्माण होईल. या वादळी परिस्थितीत काय बदल होत आहेत यावर आपण लक्ष ठेवून आहोत.
अठरा तारखेला जसं पावसाळी वातावरण कमी होईल तसं उष्णतामान पुन्हा एकदा वाढणार आहे. उष्णतेची लाट एकोणीस तारखेला जळगावला पंचेचाळीस अंशावर पोहोचेल. तीच वीस तारखेला जळगावला सेहेचाळीस अंश सेल्सिअस तापमान जाणार आहे. त्यामुळे एकूणच आपण अतिशय कडक उन्हाळ्याकडे उत्तम अशा प्रकारचा उन्हाळा आपण या आठवड्यामध्ये अनुभवणार आहोत. आपण एकवीस तारखेला जळगावला सत्तेचाळीस अंशापर्यंत तापमान जात आहे, म्हणजे नवीन रेकॉर्ड महाराष्ट्रामध्ये तापमान या आठवड्यात करेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.